नगरपरिषद पैठण यांनी किंवा यांचे ठेकेदार यांनी तीर्थक्षेत्र पैठण येथील गोदावरी नदी साफसफाई करण्यासाठी अल्पवयीन बालकामगार 3 ते 4 मुली यांच्याकडून साफसफाईचे काम करून घेत असल्यामुळे यांच्यावर गुन्हे दाखल करावे. दिनांक 17 मार्च 2024 रोजी तीर्थक्षेत्र पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संत एकनाथ महाराज यांच्या षष्ठी निमित्ताने बाहेरगावाहून येणारे संत हे आपल्या दिंडीच्या रावट्या मंडप हे गोदावरी नदी पात्राच्या वाळवंटात टाकीत असल्यामुळे यात्रेनिमित्त साफसफाई केली जाते, कारण बाहेरगावाहून येणारे नागरिक, भाविक, संत, अधिकारी यांना गोदावरी नदी स्वच्छ दिसली पाहिजे. साफसफाई करण्याचे काम नगरपरिषद पैठण यांच्या ठेकेदार यांनी अल्पवयीन बालकामगार 3 ते 4 मुली कामाला लावले आहेत. अल्पवयीन बालकामगार कामाला ठेवणे हे कायद्याने गुन्हा आहे, तरी यांच्यावर बालकामगार कामाला ठेवल्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
मावशी, केव्हापासून कामाला लागलात? आज कुठं आलेत तुम्ही? आजपासून आले कामाला? याच्या पहिले गंगा साफ होती का नव्हती? होती का? बरं.
Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.